नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे खरे मूल्यमापन ही बोधकथा. वार्षिक तपासणीचा दिवस होता. शाळा अगदी चकाचक केलेली. तपासनीसांचं आगमन झालं. तिघे होते ते. राष्ट्रगीत, प्रार्थनेनं त्यांचं स्वागत झालं. प्रत्येक वर्ग, परिसर यांची स्वच्छता पाहून अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. वर्गावर्गातील तपासणीत मुलांनी शिस्तीत चोख उत्तरं दिली. मुलांचे गणवेश, बोटांची कापलेली नखं, तेल लावून पाडलेले भांग, व्यवस्थित रिबिनी बांधलेल्या मुलींच्या वेण्या, शिक्षकांचे इस्त्री स्टार्च केलेले पेहराव, सगळं अगदी चकचकीत होतं. पट पडताळणीतील अद्ययावत नोंदी पाहून अधिकारी समाधानानं एकमेकांकडे पाहत होते. मात्र मनातून ते खुश नव्हते. प्रयोगशाळेतील साहित्य, हर्बेरियम केलेल्या बरण्याही पाहत राहाव्यात अशा नीटनेटक्या होत्या. पूर्ण गुण द्यावे इतकी शाळा नीटनेटकी होती. मात्र तरी हे सगळं यंत्रवत वाटत होतं. आता शालेय ग्रंथालयच बाकी होतं. त्यामुळे मुख्याध्यापिकांना हायसं वाटत होतं. प्रत्यक्ष ग्रंथालयात गेल्यावर मात्र वेगळीच परिस्थिती होती. ग्रंथपालांच्या टेबलावर, काउंटरवर पुस्तकांचे ढीग होते. कपाटांमधील पुस्तकं काहीशी अस्ताव्यस्तच होती. जुनी पुस्तकंही चटकन नजरेत भरतील अशा अवस्थेत होती. शाळेच्या नीटनेटकेपणाविरुद्ध ही परिस्थिती. तपासनीसांनी जाणवलेला फरक ग्रंथपालांकडे व्यक्तही केला. यावर ग्रंथपाल म्हणाले, शाळेतील 35-40% मुलं ग्रंथालयात नियमित येतात. पुस्तकं इथंच वाचतात, घरीही नेतात. मुलं स्वतःच त्यांचं वाटप करतात. तपासणी आहे म्हणून पुस्तके जागेवर लावून बंद कपाटात ठेवून शोभिवंत करण्याचा एक दिवसांचा देखावा करण्यापेक्षा इतर 364 दिवशी जशी मोकळ्या हवेत मुलांना सहज उपलब्ध होतील अशीच ती आजही असणं अधिक योग्य नाही का? दिवसभरात शिस्त टापटिपीतून मिळाली नाही अशी वेगळी अनुभूती ग्रंथालयात मिळाल्यानं तिन्ही तपासनीसांनी कृतार्थतेच्या भावनेतून ग्रंथपालांना निरोप दिला. कारण कामाचं खरं मूल्यमापन त्यांना ग्रंथालयातील पुस्तकांच्या पसाऱ्यात गवसलं होतं. धन्यवाद.